स्कंद दुसरा, अध्याय दुसरा, हृदयातील भगवंत त्यांच्याविषयी आपण त्यांच्यातील श्लोक क्रमांक 34 आणि 35 याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
हरे कृष्णा. आपण 34 आणि 35 या दोन श्लोकांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. भगवान ब्रह्म कार्त्स्नेन
भगवान ब्रह्म कार्त्स्नेन
त्रिः अन्वीक्ष मनीषया
त्रिः अन्वीक्ष्य मनीषया
तत् अध्यवस्यत कुटस्थः
तद् अध्यवस्यत् कुटस्थः
रति आत्मन यतः भवेत्.
रतिः आत्मन्यतः भवेत्.
भगवान सर्वभूतेषु
भगवान सर्वभूतेषु
लक्षितः स्व आत्मना हरिः.
लक्षितः स्वात्मना हरिः.
दृश्यै बुद्धि आदिभिः द्रष्टा
दृश्यै बुद्ध्यादिभिः दृष्टा
लक्षणै अनुमापकै.
लक्षणैः अनुमापकैः.
भगवान ब्रह्म कार्त्स्नेन त्रि अन्वीक्ष मनीषया तत् अध्यवस्यत् कुटस्थः रति आत्मन यत् भवेत्. भगवान सर्वभूतेषु लक्षित स्व आत्मना हरि दृश्यै बुद्धी आदिभिः द्रष्टा लक्षणे अनुमापके. भाषांतर आणि महान व्यक्तिमत्व ब्रह्मदेवाने मनाच्या एकाग्रतेने तीन वेळा वेदांचा अभ्यास केला आणि त्यांचे बारकाईने परीक्षण केल्यानंतर त्यांना असे आढळून आले की भगवान श्रीकृष्णांबद्दलचे आकर्षण हे धर्माचे सर्वोच्च परिपूर्णता आहे. भगवान श्रीकृष्ण हे प्रत्येक जीवात आणि वैयक्तिक आत्म्यात आहेत आणि ही वस्तुस्थिती आपल्या दृष्टिक्षेपात आणि बुद्धिमत्तेकडून मदत घेण्याच्या कृतीमध्ये जाणवते आणि गृहीत धरली जाते. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. या 34व्या श्लोकात आणि 35व्या श्लोकात जे आत्मसाक्षात्काराची पद्धती काय आणि कसं आपण कोणत्या साधनांद्वारे आपण आत्मसाक्षात्कार प्राप्त करू शकतो त्या साधनांविषयी आणि आपला जो उद्देश आहे भगवंत प्राप्तीचा त्याच्याविषयी या श्लोकांमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. प्रभूजी आपल्याला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करावा असं मी त्यांना विनंती करते.
हरे कृष्ण हरे कृष्ण. धन्यवाद माताजी, खूप खूप धन्यवाद. तर इथे आपल्याला आता शुकदेव गोस्वामी जे आहेत ते आपल्याला एक समजवायचा प्रयत्न करताय. परीक्षित महाराजांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर त्यांनी काल आपल्याला हे समजवलं की कसं वैदिक ज्ञान जे आहे ते सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. आणि आज ते सांगतात की ह्या ज्ञानाचा ज्यांना सुरुवातीला सगळ्यात पहिले मिळाले ते कोण आहेत, तर ब्रह्माजी. आणि म्हणून वैदिक ज्ञानाचे सर्वोच्च अधिकारी कोणी असू शकतात तर ते ब्रह्माजी आहेत. कारण की सृष्टीच्या आरंभी जन्मलेले सर्वात प्रथम जीव ते आहेत. आणि भगवानांचे गुणावतार म्हणून ब्रह्माजींना श्रीकृष्णाकडून थेट वैदिक ज्ञान प्राप्त झाले. परंतु ब्रह्माजींनी काय केलं, तर सर्व साधकांसाठी आदर्श प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी वेद एक वेळ नाही, दोन वेळ नाही, तीन वेळा अतिशय एकाग्रतेने आणि विचारपूर्वक अभ्यासला. आणि अशा प्रामाणिक अभ्यास त्याचा अंतिम साक्षात्कार काय झाला माहिती आहे? त्यांनी तपशीलवार अभ्यास करून अखंड सत्य उघड केलं की शुद्ध भक्तीच सर्व धर्माचा सार आणि अंतिम उद्दिष्ट आहे. आणि हेच वेदांताचं निष्कर्ष दर्शवते. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्य. भगवंत स्वतः बोलले होते भगवद्गीतेमध्ये 15व्या अध्यायातल्या 15व्या श्लोकात. आणि भगवद्गीतेचा चरम उपदेशही पहा ना, जो 18व्या अध्यायाचा 66वा श्लोक आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. तर सर्व कर्म, योग, ज्ञान इत्यादी प्रक्रियांना सोडून फक्त कृष्णाच्या चरणी शरण जा, ते सर्व पापांपासून मुक्त करतील. आणि जे या निष्कर्षापासून विचलित होतात त्यांना वेदवादरत म्हटले जाते आणि मानले जाते. हे भगवंतांनी आपल्याला दुसऱ्या अध्यायातच 42 आणि 43 श्लोकात समजवलं होतं. कारण की अशा लोकांचं लक्ष स्वर्ग, सुख, इंद्रिय भोगे असतं. ते खरी मुक्ती आणि भगवत सेवा यापासून दुरावल्यामुळे त्यांना ते कधी गवसतच नाही.
परंतु खरं पाहायला गेलं तर पापयुक्त असतानाही केवळ कृष्ण शरण गेलो की आपोआप मुक्ती मिळते. श्रीकृष्ण स्वतः असं आश्वासन देतात, मा शुचः. आणि म्हणून प्रभुपादजी आपल्याला वेदव्रतांविषयी इशारा देतात की जे केवळ कर्मकांड आणि स्वर्गसुखापासून विधिपालन करतात ते फुलांसारख्या शब्दांनी भ्रमित झालेले असतात आणि त्यांना भगवत शरणागती हे अंतिम लक्ष विसरलं जातं. अशा लोकांपासून आपण सावधान राहायला पाहिजे. भक्तीशिवाय कर्म व ज्ञानाचा अपुरेपणा अनेकदा आपण पाहिला. कर्म, ज्ञान, ध्यान हे वैदिक मार्ग जरी असले तरी ते भगवंताला प्रसन्न करण्यासाठी नसतील तर ते अपूर्ण आहेत. या मार्गांमध्ये स्वतःच्या मोक्षाची किंवा स्वर्गातील सुखाची किंवा सिद्धीची इच्छा असते, परंतु खरं पाहायला गेलं तर भक्ती हाच निरपेक्ष मार्ग आहे. निशर्त कृष्ण शरणागतीच खरी मुक्तिदाता आहे. पूर्णतः पावन नसतानाही जर आपण कृष्ण शरण जात असलो तरी मुक्त होतो. श्रद्धा आणि प्रेम हेच कृपा प्राप्त करण्याचे खरं साधन आहे. तसं शरणागतीचा आपण विचार केला तर त्याचे सहा अंग आहेत. षड्विध शरणागती, अनुकूल्यस्य संकल्प अर्थात अनुकूलतेची स्वीकृती, प्रतिकूल्यस्य वर्जनम प्रतिकूलतेचा त्याग, रक्षिष्यति इति विश्वास की रक्षणावर, भगवंतांच्या रक्षणावर दृढ विश्वास ठेवा, गोपतृत्वे वर्णम प्रभूच आपले पालन करतायत, आत्मनिक्षेप स्वतःचं संपूर्ण समर्थन आणि कार्पण्य नम्रता व विनय. तशा सहा अंगांनी आपण शरणागती स्वीकारली पाहिजे. भक्तीमध्ये संपूर्ण मनसमर्पण खूप महत्वाचं आहे, त्याचं सामर्थ्यही खूप महत्वाचं आहे. खरा भक्त आहे ना सतत 24 तास कृष्णाचे स्मरण करतो, ऐकताना, कीर्तन करताना, सेवा करताना, अर्चना करताना, प्रत्येक प्रक्रियेमध्ये. आणि म्हणूनच भगवद्गीतेतील गूढतम ज्ञान हे आहे जे आपल्याला भगवंत 9व्या अध्यायातील पहिल्या श्लोकात समजवतात. कृष्ण भावना केवळ नैतिकता किंवा धर्म नाहीये, तर अत्यंत गूढ आणि रहस्यमय ज्ञान आहे. यामध्ये श्रद्धा पुरेशी नाही, पूर्ण आंतरिक परिवर्तन देखील आवश्यक आहे. आणि म्हणून प्रभुपादजी त्यांच्या एका भाषणामध्ये, कथेमध्ये सांगतात की वैष्णव जे असतात ते नित्य स्मरण करतात काही श्लोकांचे. जसं 18व्या अध्यायातील 66वा श्लोक, मा शुचः, भीती करू नकोस, किंवा 9व्या अध्यायातली 22वा श्लोक, तेषाम नित्य अभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम, की भक्तांचे रक्षण आणि पूर्ती भगवंत स्वतः करतो. तर भक्ती केवळ धार्मिक विधी नव्हे तर आत्मोन्नतीचे उत्तम मार्ग आहे. आणि बुद्धीच्या माध्यमातून आपण परमात्म्याची जाणीव करून घेऊ शकतो.
सामान्य माणसं शंका निर्माण करतात. लोक विचारतात, जो भगवंत दिसतच नाही त्याला शरण कसे जायचे? तर शुकदेव गोस्वामींनी यासाठी उत्तर दिलंय, तर्क व अनुभवाच्या माध्यमातून भगवंतांना जाणता येतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बुद्धी ही परमात्म्याची अभिव्यक्ती आहे. परमात्मा म्हणजेच बुद्धीचा स्रोत, ज्याला इंग्लिशमध्ये आम्ही फॉर्म डायरेक्शन म्हणतो. आपली विचार, कृती, दृष्टी यामागे याचाच सहभाग असतो. प्रत्येक निर्णयामागे आपल्याला अंतःकरणातून दिशा मिळते, हीच परमात्म्याची प्रेरणा आहे. जसं आपण आधी पाहिलं होतं, दृष्टा आणि दृश्य यामधील फरक आहे पा. आत्मा म्हणजे दृष्टा, अनुभव करणारा. शरीर, इंद्रिये, जग हे दृश्य आत्म्यापासून वेगळे आहे. त्यावरून निष्कर्ष निघतो की मी हे शरीर नाही, आणि हीच आत्मज्ञानाची सुरुवात आहे. आपण 13 इंद्रियांचा देखील अभ्यास केला आणि त्यांचा उगमही पाहिला. 5 ज्ञानेंद्रिय, कान, त्वचा, डोळे, जीभ, नाक. 5 कर्मेंद्रिय, हात, पाय, वाचा, गुप्तेंद्रिय, मलद्वार, आणि 3 अंतःकरणे, मन, बुद्धी, अहंकार. ही सर्व प्रकृतीकडून प्रदान केलेली साधने आहेत. परंतु जो यांच्यामध्ये अडकून पडतो तो जन्म, मृत्यू, जरा, व्याधीच्या चक्रात अडकतो. आणि म्हणूनच आपल्याला जड व चेतन यामधील भेद समजला पाहिजे. जड वस्तू निर्जीव अवलंबून असतात. आत्मा चेतन आहे, मर्यादित अवस्थेत अस्वस्थ असतो. जड वस्तू चेतना उत्पन्न करते असा दावा चुकीचा आहे. याचे कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाहीत. जे म्हणतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक दिवस स्वतः सर्व काही निर्माण करेल, ते मूर्ख आहेत. खरं पाहायला गेलं तर बुद्धीची भूमिका ही परमात्म्याशी संबंध स्थापित करणं ही आहे. बुद्धी ही स्वतःची उत्पत्ती नसून ती परमात्म्याने दिलेली आहे. लालसा, क्रोध, लोभ, कृष्ण, गुरु यामधील निवड करण्याची क्षमता म्हणजे मुक्त इच्छा. आणि ही प्रक्रिया म्हणजे योग. बुद्धीला परमात्म्याच्या श्रेष्ठ बुद्धीशी जोडणे. आणि जो गुरु आणि कृष्णाला बाकी गोष्टींच्या वरती स्वीकार करतो तोच खरा भक्त. खरं तर अस्तित्वाचे 3 स्तर असतात. एक जड स्तर ज्यामध्ये स्थूल सूक्ष्म शरीर आहे, एक चेतन स्तर ज्यामध्ये जीवात्मा आहे, आणि परमचेतन म्हणजे अर्थात परमात्मा श्रीकृष्णांचा अंश. परमात्मा भगवंतांची अपूर्ण अभिव्यक्ती आहे. पहा, हा भगवंतांचा एक अंश आहे, पूर्ण स्वरूप नव्हे. कृष्ण हेच परमात्म्याचे मूळ स्रोत आहे, जे भगवान कृष्ण स्वतः भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायातील 20व्या श्लोकात सांगतात.
अंतिम लक्ष त्यामुळे आपलं असायला पाहिजे ते आहे कृष्ण साक्षात्कार. परमात्म्याचा साक्षात्कार म्हणजे आत्मसाक्षात्काराची सुरुवात. पुढे बुद्धी, शास्त्र, भगवत कृपेच्या सहाय्याने पूर्ण भगवत साक्षात्कार होतो. उपनिषदातील त्यासाठी आपण दृष्टांतही पाहिला होता की दोन पक्षी कसे एकाच झाडावर असतात, एक खात राहतं, दुःख भोगतं अर्थात जीव, आणि दुसरा फक्त बघतो व वाट पाहतो तो म्हणजे परमात्मा. भक्ती व चिंतनाच्या मार्गाने आत्मा आपल्या दिव्य मित्राकडे आपल्याला वळवतो, जो आहे परमात्मा. तशा ह्या साक्षात्काराकडे आपल्याला जायला पाहिजे. त्याच्यावर दोन प्रक्रियांबद्दल आपण मागेही चर्चा केली होती. एक तर्कावर आधारित टप्पे आणि दुसरे आध्यात्मिक प्रकटीकरण. तर तर्कावर आपण निर्णय घेऊ शकतो साक्षात्कारासाठी की अरे मी एक व्यक्ती आहे, दृष्टादृश्य यामध्ये फरक आहे, किंवा इंद्रिय बुद्धी कोणीतरी दिलेली स्रोत आहेत, किंवा माझे अनुभव मर्यादित आहेत म्हणजे मी अवलंबून आहे, किंवा आत्म्याची अस्वस्थता ही चेतनतेची निशाणी आहे, किंवा सर्व गतीमागे एक दिशा देणारा असतो आणि हाच दिशादर्शक म्हणजे परमात्मा श्रीकृष्णाचा, किंवा सोपं आध्यात्मिक प्रकटीकरण. खरे ज्ञान केवळ सेवेच्या वृत्तीनेच प्रकट होते, तर्काने नव्हे तर कृपेद्वारे भगवंत प्रकट होतात. गुरुचे मार्गदर्शन व भक्तीच्या आधारे पूर्ण भगवत साक्षात्कार साधता येतो. आणि हेच आपण 7व्या अध्यायातील 19व्या श्लोकामध्ये समजलो होतो की अनेक जेव्हा कृष्ण म्हणतात बहुनाम जन्मना म्हणते, अनेक जन्मनानंतर ज्ञानी भक्त माझ्या शरणी शरण जातो, मला सर्व कारणांचे कारण समजतो. तर आज जे हे दोन श्लोक आपण पाहतोय त्यामध्ये आपल्याला हेच समजायचा प्रयत्न करायचा आहे की भक्तीच सर्व वेदांचा सार आहे. ब्रह्माजींनी देखील याची पुष्टी केली. शास्त्र अधिक तर्क अधिक सेवा म्हणजे शास्त्र प्लस तर्क प्लस सेवा म्हणजेच भगवत साक्षात्कार. परमात्मा प्रत्येक जीवाला बुद्धीच्या माध्यमातून दिशा देतो. मुक्त इच्छेचा वापर करताना कृष्ण प्रेरित मार्ग किंवा इंद्रिय प्रेरित मार्ग निवडायचा आपल्याला भलेही स्वातंत्र्य असलं तरी आपली निवड ही फक्त कृष्ण प्रेरित मार्गाचीच असायला पाहिजे. परमात्मा जरी वेगळे असले तरी सदैव आत्म्यासोबत आहेत आणि पूर्ण भगवत साक्षात्कारासाठी परमात्म्यापासून कृष्णाकडे जाणं आवश्यक आहे. तर ते कसं जायचं, काय करायचं हे जाणण्यासाठी परत भेटूया उद्या ह्याच चॅनलवर ह्याच वेळेला. धन्यवाद.